rahul gandhi आज कर्नाटकमधील बंगळुरु कोर्टामध्ये हजर राहणार आहेत. कर्नाटक भाजपचा राहुल गांधींविरोधात मानहानीचा दावा आहे. कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या वेळी आरोपांवरनं मानहानीचा दावा करण्यात आलाय. तत्कालीन भाजप सरकारनं चाळीस टक्के कमिशन घेतल्याचा काँग्रेसकडनं आरोप करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणामध्ये राहुल गांधी आज कोर्टामध्ये हजर होणार आहेत. आणि याच विषयी सविस्तर माहिती घेऊया. सुशांत पाटील आपले प्रतिनिधी सोबत आहेत. अ, सुशांत, नेमकं हे सगळं प्रकरण काय आणि आज साधारणपणे किती वाजता राहुल गांधी यांची कोर्टामध्ये हजेरी होऊ शकेल?
अ, नक्कीच अ, गुरु की आज अ, राहुल गांधी यांना मानहानी प्रकरणी सा-, स-, बंगळुरू न्यायालयात हजर प्रत्यक्षात हजर राहावे लागणार आहे. अ, भाजप नेते केशव प्रसाद यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री शिवकुमार आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल केला आहे. आणि दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने केलेल्या प्रचारात ज्या घोषणा दिल्या, जे प्रचार साहित्य वापरलं, या संदर्भात हा खटला दाखल केला आहे. या प्रचारात काँग्रेसने भाजपवर चाळीस टक्के कमिशन घेतल्याचा आरोप केला होता आणि त्यामुळे आज राहुल गांधी यांना मानहानी प्रकरणी बंगळुरू न्यायालयात हजर राहावे लागणार आहे. आणि याबाबत दोन जूनलाच न्यायालयात प्रत्यक्ष हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र इंडिया आघाडीच्या बैठकीमुळे राहुल गांधी यांनी उपस्थिती राहू शकले नाही, त्यामुळे आज ते उपस्थित राहणार नाही.
हं.
त्यासाठी ते आज दिल्ली एअरपोर्टवरून बंगळुरूसाठी सकाळी निघाल्याची माहिती मिळालेली आहे.
बरं, धन्यवाद, अ, सुशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर राहुल गांधी आज बंगळुरु कोर्टामध्ये हजर राहणार आहेत.